दररोजच्या जेवणाची चव वाढवणारा आणि कधीमधी भाजीला काही नसलंच किंवा भाजी आवडलीच नाही म्हणून आवडीने खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे लोणचं. उन्हाळ्यामध्ये लोणचं नाही केलं तर मग वर्षभर पुन्हा दुसरा पाऊस कैरीचा सीझन येण्याची वाट पाहावी लागते. त्याच्यापेक्षा लोणचं करूनच घ्यावं म्हटलं. जोपर्यंत आपण बनवत नाही ना तोपर्यंत ते खूप खावंसं वाटतं आणि एकदा की बनवलं की मग एकदाची जिभेची चोचले पुरवले जातात. म्हणून आता इथे लोणचं बनवायचं मी ठरवलं. तसं तर दरवर्षी आईच लोणचं बनवत असता. आई म्हणजे माझ्या सासूबाई, त्या नेहमी लोणचं बनवतात दरवर्षीचं. पण आता मी राहायला दुसरीकडे, मग आता मला लोणचं केव्हा खायला भेटणार? त्याच्यापेक्षा म्हटलं चला बनवून बघूया, येते का आपल्या हाताला पण आईंच्या हातासारखी चव. तर लोणचं बनवण्याचा प्रयत्न मी केला. पण लोणच्यासाठी कैऱ्या आपल्याला कोण फोडून देणार, त्याची एवढी साफसफाई मला जमेल का, मसाला करायला जमेल का, खरंच खूप अवघड असतं का, असे कित्येक सारे प्रश्न माझ्या मनामध्ये होते. तर आईंना पण कितीतरी वेळेस फोन लावून विचारलं गेलं, यूट्यूबवर पण आपल्या मैत्रिणींचे आणि नेहमी आवडणाऱ्या रेसिपी शोजचे व्हिडिओज मी पाहिले आणि निर्णय घेतला की चला लोणचं आपण बनवायचंच. तर मग इथे कैऱ्या कुठून फोडून घ्यायच्या, तर बाजारामध्ये आता कैऱ्या पण फोडून मिळतात, हे तर मला पहिल्यांदाच माहिती झालं. मग मी 2 किलो कैऱ्या घेतल्या, स्वच्छ धुतल्या, पुसल्या आणि त्या फोडून आणल्या. त्या 2 दिवस सुकवल्या. मग आईंनी सांगितला होता तसा आणि काही यूट्यूबवर दाखवला जातो तसा असा मेळ घालून इथे मसाला काढून घेतला. तर पहिले घेतली मी मोहरीची डाळ, थोडंसं हिंग, मेथीदाणे, बडीशोप, लसूण, इथं आचार मसाला आहे, हळद, मिरची असा सगळा मसाला एका ताटामध्ये काढून घेतला जो मला पाहिजे होता त्या प्रमाणामध्ये. तुम्ही पण हे 2 किलोचं प्रमाण बघून घ्या आपल्या अंदाजानुसार. जसं की आपण भाजी बनवतो, आपल्याला तिखट कसं पाहिजे असतं, मीठ कसं पाहिजे असतं, किती प्रमाणात पाहिजे असतं, हे तर प्रत्येक गृहिणीला माहितीच असतं. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये अवघड असं काहीही नसतं. फक्त आपण जोपर्यंत ते करत नाही ना तोपर्यंत आपल्याला खूप अवघड वाटतं. तर मग मी इथे सगळा जो मसाला होता, जसं की मिरे, लवंगा, बडीशोप आणि थोडेसे मेथीदाणे घेतले होते एकदम थोड्या प्रमाणात. ते सगळं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं सुरुवातीला आणि एक एक करून मसाला बनायला सुरुवात झाली. जोपर्यंत करायला लागत नव्हते तोपर्यंत खूप अवघड वाटत होतं, असं वाटत होतं खूप वेळ लागेल. इकडे मी तेल पण गरम करायला ठेवलं होतं आणि मग इथे लसणाची चटणी बनवून घ्यायची होती, त्याने अजून लोणच्याची चव वाढते. तर लाल तिखट तर रेडीमेडच होतं, त्याच्यामध्ये सोललेला लसूण मिक्स करून घेतला आणि छान मिक्सरला थोडंसं एकदम बारीकही नाही पण मिक्सरमधून काढून घेतला. छान असा त्याचा रंगही एकदम गडद दिसायला लागला होता. मग आता मसाल्यांची वेळ आली, तेल गरम झालेलं होतं. तर तेल गरम कसं किती प्रमाणात गरम झालं हे बघण्यासाठी मी त्याच्यामध्ये अगोदर लसूण टाकून बघितलेला होता. मग इकडे आईंनी सांगितलेलं होतं की आपण हळदीवर किंवा मसाल्यावर जर गरम तेल ओतलं तर मग आपला मसाला जळायची शक्यता असते. त्याच्यामुळं जसं आईंनी सांगितलं होतं किंवा मी बघितलं होतं आई कसं लोणचं करता त्याप्रमाणे करायचा प्रयत्न केला आणि सगळे मसाले इथे मी ह्या कढईमध्ये ओतून घ्यायला सुरुवात केली. आई जसं थर लावायच्या मसाल्याचा तसं सगळं माझ्या डोळ्यापुढे फिरत होतं आणि तसंच मी हळूहळू करत चाललेली होती. डोळ्यामध्ये आनंद पण होता की मी काहीतरी करून बघते म्हणून. तर इथे सगळा मसाला थरावर थर लावून घेतलेला आहे, जेणेकरून आपला मसाला जळायला नाही पाहिजे किंवा कोणता एखादा पदार्थ आपला कच्चा न राहिला पाहिजे, याच्यासाठी सगळा मसाला सेट करून घेतला आहे. वरतून मोहरीची डाळ आपली जी आहे ती व्यवस्थित पसरवून घेतलेली आहे, जेणेकरून आपण जेव्हा गरम तेल टाकू तेव्हा ही मोहरीची डाळ छान तेलामध्ये तडतडून निघेल म्हणजेच. आणि त्याच्यामध्ये मीठ पण ॲड करायचं राहिलं होतं, ते मीठ पण मी इथे ॲड करून घेतलं, व्यवस्थित सगळीकडे पसरवून घेतलं. तसं तर नंतर हलवलंच जाणार आहे, पण तरी पण सगळीकडे छान पसरवून घेतलं आहे. तेल पण छान गरम झालं आहे. तेलामध्ये लसूण टाकून बघितला तर लसूण फुलून वरती यायला लागला होता, म्हणजे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. मग नंतर हे गरम तेल मी मसाल्यामध्ये ओतलं आणि मसाला ढवळून घेतला छान व्यवस्थित मसाला तेलामध्ये परतून घेतला. जेव्हा या तेलाला बुडबुडे यायला लागतात तेव्हा समजायचं की छान आपला मसाला परतला गेलेला आहे. पुन्हा एकदा छान असं हलवून घेतलं आणि मसाला खूप वेळ म्हणजे जवळपास 5-6 तास असाच थंड व्हायला ठेवलेला होता. फक्त त्याच्यामध्ये काही पाणी वगैरे पडणार नाही किंवा खरगटी वस्तू पडणार नाही याची काळजी घेतलेली होती, तशी तुम्ही पण घ्या. आणि मसाल्याला कलर एकदम छान आलेला होता. हा मसाला परत परत ढवळून थंड करून घेतला आणि नंतर मग इथे साफ करून घेतलेल्या कैऱ्या होत्या, त्या कैऱ्या या मसाल्यामध्ये ॲड करून घेतल्या, म्हणजे चांगल्या मिक्स करून घेतल्या. आणि मग हे सारण पण मी थोड्या वेळासाठी म्हणजे 2-3 तासासाठी तरी असंच राहू दिलं होतं कढईमध्येच. आणि त्याच्यानंतर मग हा सगळा मसाला मी बाजारातून आणलेल्या बरणीमध्ये भरला.
घरी तर तशी चिनीची बरणी आहे, परंतु आता एवढ्याशा लोणच्यासाठी चिनीची बरणी घ्यायला पण परवडणार नाही, त्याच्यामुळे काचेची बरणी घेतली आणि हा सगळा लोणच्याचा केलेला तामझाम जो होता तो सक्सेस झाला आणि मी लोणचं बरणीमध्ये भरलं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.